योग्य व्यक्ती, योग्य सरकार येण्यासाठी विचार करा जरा. बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मतदान करा, मतदान करा. जातीपातीचं राजकारण टाळण्यासाठी, चांगल्या सुविधा मिळवण्यासाठी विचार करा जरा. बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मतदान करा, मतदान करा. चांगले उमेदवार निवडून येण्यासाठी, चांगली लोकशाही मजबूत होण्यासाठी विचार करा जरा, मतदान करा. बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मतदान करा. लाचलुचपत न घेता 5 वर्षासाठी चांगलं शासन येण्यासाठी विचार करा जरा. बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मतदान करा, मतदान करा. आपल्या हक्कांचं पालन करण्यासाठी, कर्तव्याचं मोल देण्यासाठी विचार करा जरा. बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मतदान करा, मतदान करा. कळकळीची विनंती, मतदान करा. साऱ्यांनी मतदान करा. योग्य व्यक्ती, योग्य सरकार येण्यासाठी.